हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. हे आहे ठाण्यातील सकाळचं पहाटेचं मार्केट. आज मी पुन्हा एकदा ठाण्यात मार्केटला आलेले आहे, पण आज मी मच्छी मार्केटला आलेले आहे. इथे सुकी मच्छी, ओली मच्छी, सगळ्या अशा ताज्या मच्छ्या मिळतात. बोंबीलसुद्धा मस्त असे सुके सुके आणि चांगले ताजे आहेत. इथे सगळी फ्रेश मच्छी आहे. त्याचबरोबर इथं गावठी अंडीसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर हे मार्केट कुठे आहे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे.
कशा आहेत मावशी या खाडीच्या कोळंबी?
खाडीच्या ताज्या कोळंबी, जिवंत कोळंबी आहे, 200 रुपयाला वाटा आहे. इथे बघा, हे काळे मासे आहेत, याला इंग्लिश मासे सुद्धा म्हणतात. हे सुद्धा जिवंत आहेत. बघू शकताय तुम्ही किती फ्रेश असे आहेत आणि मस्त मोठे मोठे असे मासे आहेत.
एक मोठा आहे ना,
जिवंतच आहे का ते?
मोठा आहे ना यो.
कुठला कमी हो?
हे मार्केट अग्निशमन केंद्र आहे, दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या जवळच आहे, 2 मिनिटं अंतरावरती. तिथेच हे सकाळचं मार्केट असतं, सकाळी 10 वाजेपर्यंत असतात. ते पहाटे येतात, ते 6 ते 7 वाजता येऊन ते 10 वाजेपर्यंत असतात.
काय खेकडे ने
या जाऊला बोनी करा. जाऊला बोंबील हे मोठ्या काही त्या बघ जिवंत बघ.
इथे गावठी अंडी आहेत.
गावठी आहेत ना?
या मावशी दररोजच असतात, न चुकता इथे बसलेल्या असतात गावठी अंडी घेऊन. इथे या मावशी बघा सगळ्या मच्छ्या घेऊन बसल्या आहेत. त्यांच्याकडे चिवणी आलेली आहे. सहसा चिवणी पाऊस पडल्यानंतरच येते, पण ह्यांना चिवणी मिळालेली आहे. त्यांनी मस्त अशी गाबोली भरलेली चिवणी घेऊन आलेले आहेत.
खाडीची कोळंबी आहे ना?
इथे पण खाडीची कोळंबी, वरस, काळे मासे, हे छोटे मासे वगैरे असे सगळे मासे आहेत त्यांच्याकडे.
चिवण्या आल्या लवकर? कशा आहेत त्या?
किती फ्रेश चिवणी आहे बघा.
200ला.
इथे शिंपळ्या सुद्धा आहेत.
शिंगाडा मोठा असतो.
ताई ताई करंजी पण चांगली आहे. ताई भले वागताय जमना.
हा.
काय काय बोंबिले बघा चांगली आहे. भले बघा समजे संपले बघा. तेव्हा ताई 500 रुपये चांगली देईन असा बोंबिल. वागच्या बघा, वागच्या पण मिळत नाही.
इथे बघा, मी मार्केटला जाऊन आलेली आहे. इथे मस्त चिवण्या आलेल्या आहेत. अजून मोठ्या चिवण्या नाही आहेत, छोट्याच आहेत. सहसा एवढ्या लवकर येत नाही आहेत, पण मला मार्केटमध्ये आता चिवणी मिळालेली आहे. पूर्ण गाबोली भरलेली आहे आणि हे छोटे मासे आहेत. तर आता मी सगळ्यात पहिले छोटे मासे करणार आहे. मला खूप प्रचंड आवडतात म्हणून मी घेऊन आलेली आहे. तर आपल्याला त्याचं काय करायचं, ते त्याचा डोक्याचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या पोटातली जी घाण असते ती काढायची. बस एवढंच साफ करायचं, दुसरं काही करायचं नाही आहे. आणि थोडंसं तोडून घ्यायचे. असे सगळे मासे मी साफ करून घेते. इथे सर्व मच्छी मी साफ करून घेतलेली आहे. हे छोटे मासेसुद्धा मी साफ केले. जे एकदम छोटे छोटे होते त्याचं डोकं मी काढलेलं नाही आहे, ते तसंच ठेवलं आहे. फक्त पोटाचा भाग जे घाण होती ती काढून घेतलेली आहे. आणि इथे चिवणीसुद्धा मी साफ करून कट करून घेतलेली आहे. इथे बघा पूर्ण गाबोलीनी भरलेली आहे. हे बघा सगळ्या माशांमध्ये गाबोली आहे. आता आपण हे बघणार आहोत कसं करायचं आहे ते. सगळ्यात पहिले आपण हे छोटे मासे करणार आहोत. इथे गॅसवरती मी एक कढई ठेवून तेल टाकून तेल गरम करून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचे. इथे लसूण टाकल्यानंतर आपल्याला लगेचच मिरची टाकायची आणि उभं चिरून घेतलेले 2 मोठे कांदे टाकायचे आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे. कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात. आपण फक्त मिरचीमध्येच बनवणार, कोणताही मसाला टाकायचा नाही आणि फक्त हळद थोडी टाकायची आहे. हे परतून झाली हळद की ह्याच्यामध्ये लगेचच ते बारीक मासे आपण साफ करून घेतलेले ते टाकायचे आणि परतून घ्यायचे. झाकण ठेवायचे, जास्त अलटी पलटी करायचे नाहीये, नाहीतर ते सुटण्याची शक्यता असते. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून गॅस बारीक करायचे आणि शिजवून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाहीये. 2 मिनिटं झालेले आहेत. हे मासे शिजायला वेळ लागत नाहीये, 1 ते 2 वाफेवरतीच हे पटकन शिजले जातात. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचंय आणि भरपूर सारा कोथिंबीर आणि पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हे असेच रुंद करून त्याच्यावरती ठेवून द्यायचे आणि ते थोडेसे क्रंची होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. आपले बारीक मासे शिजतायत तोपर्यंत इथं आपण चिवणीचं कालवण बघूयात. इथे मी 1 पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल खूप छान गरम झालेले आहे. त्याच्यामध्ये इथे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे.
एक 2 मिनटं परतून घ्यायचे तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. घरगुती आगरी मसाला 1 चमचा टाकते आणि काश्मीरी लाल मिरची मसाला. तर हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आपण साफ करून घेतलेली चिवणी टाकून घ्यायची. ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. चिवणी छान मिक्स झालेली आहे मसाल्यांमध्ये. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये, जास्त रस नाही काढत आहे, लागून लागूनच आपल्याला रस करायचा आहे. जेवढे इथे मासे बुडले जातील तेवढाच पाणी टाकलंय मी. आणि एक अशी मोठी उकळ काढून घ्यायची आपल्याला. मस्त उकळ यायला लागलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झाले की 2 मिनिटांनी आपण सुकवलेला आंबा आहे त्याच्या आंबोशी टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. गॅस बारीक करायचे आणि आपल्याला एक 5 मिनिटं उकळवून घ्यायचे. इथे आपले मस्त मासे तयार झालेले आहेत. हे बघा, इथे बारीक मासे मस्त क्रंची केलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल क्रंचीपणा त्याचा. खूप मस्त भाकरी बरोबर तर अप्रतिम लागतात. आणि इथे आहे आपलं चिवणीचं कालवण. रंग किती सुंदर आलेला बघा. त्याचप्रमाणे चवीला पण खूप सुंदर झालेला आहे. आंबा टाकून आपण आंबट कालवण केलेलं आहे. तर कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.